यांचं हे निवेदन तुम्हा सगळ्यांचं मान्य आहे.
आवाज कमी करा.
हे मान्य आहे का सगळ्यांना?
हो का नाही?
नाही. आमचे आराध्य आमचे आराध्य दैवत माननीय श्री पराग पवार साहेब यांना माझा नमस्कार.
असंच दादा म्हणतात बोला बोला.
मोरे कुटुंबावर असलेले तुमचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. तुमच्या आशीर्वादाने पंचवीस वर्षापूर्वी ह्या परिसराच्या भागाची एक वेगळ्या प्रकारे एक परिस्थिती होती. आज तुमच्या आले केलेल्या म्हणजे कामांमुळं, ताईच्या कामांमुळे म्हणा, तुमच्या आज आमच्या इथला शेतकरी स्वतःच्या पायावरती उपजीविका करतोय. पुणे जिल्ह्यापासून नजदीकचा आणि सुपीक बागायती प्रदेश हा आमचा आता ओळखला जातो. आज इथं अनेक तरुण नोकरी करून पार्ट टाइम बिझनेस म्हणून शेती व्यवसायाकडे बघतात. हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तुम्ही नसता तर हे शक्यच झालं नसतं. आज आमच्याकडे फळबागा अधिक प्रमाणात वाढलेल्या आहेत. माही आलेल्या शेतकरी अधिकाऱ्यांनी सुद्धा ही मोजणी आता जी काही केली ह्या त्यांना ही अतिशय मतलब डेव्हलप शेती दिसलेली आहे. आज आम्ही न नगरपालिकेच्या एकदम नजदीक आलेलो आहे. इथं दुसरा व्यवसाय, इथं एका वेळेस जर आपण विमानतळामध्ये गेलो तर आपला विषय संपला. आज आपली ओळख आहे. आज आमची ओळख कुंभार म्हणून गाव मी सांगतो, कुठं बाहेर गेलो तर आज आमच्या गावात शिल्लक राहत नाही. गावाच्या गाव उद्ध्वस्त होत आहे. जी बाधित होणार, जी बाहेर जाणार ती काय सांगणार. मुळात म्हणजे हा प्रदेश आहे आता जो निवडला यांनी, हा या प्रकल्पासाठी योग्य नाही. जो तुम्ही साहेब जो पहिला प्रकल्प जो नेमला होता तो ठीक होता, पण आताच्या सध्याच्या शासनकर्त्यांनी हा प्रदेश बदलून आमच्या इथं आणला. पण आमच्या इथं सध्या मग आमची परिस्थिती मग द्यायची नाहीच आहे, मानसिकता नाहीच आहे आणि आम्ही त्यात खूप मेहनत केलेली आहे शेतामध्ये. तर आमचं तुम्हाला एकच निवेदन आहे की आमचं गाव आहे ती वगळा याच्यातून, बाकी काही नाही. आम्हाला काही परतावा काही याच्यामधून दर वगैरे आम्हाला त्याचं काही महत्वच नाही. याच्याबद्दल अस्तित्व संपून जातंय.
तुमचं क्षेत्र किती?
माझं अकरा एकर आहे.
काय घेतला?
शेतामध्ये सीताफळ आहे, पाच एकर ऊस आहे, आता ज्वारी पेरली.
पाच एकर ऊस आहे. पाणी
पाणी तुमच्यामुळे झालं पुरंदर.
आणखी.
बोला.